स्वातंत्र्य दिन परवा 4 दिवसापूर्वी साजरा झाला आणि काही ते उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते, पण या उपोषणकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं जिल्हा प्रशासनाने, म्हणजे जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असताना सुद्धा त्यांनी तुमचं म्हणणं, तुमचे अधिकार हे सगळे फाट्यावर मारलेले आहेत आणि उपोषणाचा आज चौथा दिवस आहे.
हो. हो. हो.
चौथ्या दिवशी तुमचं म्हणजे ह्या परशुराम खेत्रींचं उपोषण चालू आहे आणि आज सुद्धा ते तिकडे अशक्त होऊन आराम करताना दिसत आहेत.
बसलेत.
काँग्रेसची भूमिका याबद्दल आपली काय असणार आहे?
15 ऑगस्टला ते बसले उपोषणाला. दोन कारणांसाठी बसले. ते खड्ड्यांसाठी, जे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत ते त्वरित भरा आणि दुसरं म्हणजे जात पडताळणीसाठी. त्यावेळेला आम्ही मेहरबान कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की तुमचं ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे ते येऊन त्यांना सांगा, निदान पत्र द्या त्यांना, खड्ड्यांबाबत पत्र द्या की आम्ही भरतोय, आमची तरतूद पैशांची झालेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जात पडताळणीसाठी जे काही तुम्हाला प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही यांना लेखी द्या, त्यांना पुढचा मार्ग दाखवा, त्यांना मार्गदर्शन करा. कोणीही आलं नाही. आज चौथा दिवस आहे, रोज ते अशक्त होत आहेत. आता ते पडले होते म्हणून आम्ही त्वरित धावत आलो. आता वास्तविक हे खड्डे आहेत हा सगळ्यांचा प्रश्न आहे. तिथे जयस्तंभावर कोपऱ्यावर जाऊन बघा, खूप प्रचंड मोठा खड्डा झाला आहे. आणि मला तर अशी माहिती समजली की यांच्याकडे पैसेच नाही आहेत, खड्डे भरायला यांच्याकडे पैसेच नाही आहेत. आणि जात पडताळणीचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही यांना येऊन सांगायला पाहिजे, तसं पत्र द्यायला पाहिजे. तुम्ही आज रत्नागिरीचे प्रथम नागरिक आहात, मोठे कलेक्टर आहात. जो माणूस उपोषणाला बसला आहे तर माणुसकी म्हणून त्याची भेट घेणं गरजेचं आहे. त्यांनी आत्ता इथे यायला पाहिजे, ते मुद्दाम येत नाही आहेत, आम्हाला कारण समजलं. आणि ते पळून गेलेले आहेत असं माझा आरोप आहे. त्यांनी माझ्यावर केस दाखल केली तरी चालेल, ते पळून गेलेले आहेत, त्यांना यायला भेटायचं नाही आहे. तुम्ही त्याचा प्रॉब्लेम जो आहे ना तुमच्या हातनं होत नसेल तर तुम्ही सांगा त्याला, तसं पत्र द्या, बा हा इथे होणार नाही, तुला इथे इथे जायला लागेल, जे काही करायला लागेल त्या गाईडलाईन द्या त्यांना, बघा आणि सांगा. तसंच खड्ड्यांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही जे काही तुम्ही करणार आहात, खड्डे डबरने भरणार आहात, नवीन करणार आहात की अजून उकरून ठेवणार आहात आणि मोठे करणार आहात, हे सगळं पत्र तुम्ही आम्हाला द्या, म्हणजे तो थांबेल. पण माणुसकी ह्या लोकांमध्ये, कलेक्टर साहेब आणि त्यांचे बाकीचे जे आहेत त्यांच्यात माणुसकी नाही आहे. मी कलेक्टरांचं नाव घेते, माझ्यावर त्यांनी केस दाखल केली तरी चालेल, त्यांना अजिबात माणुसकी नाही आहे. एक तर मराठी येत नाही, काही वाचता लिहिता येत नाही आणि आज बघायला सुद्धा ते आलेले नाही आहेत. खरं तर त्यांनी ज्या दिवशी हा उपोषणाला बसला होता त्याच दिवशी येऊन बघायला हवं होतं, त्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायला हवा होता. त्यामुळे आता आमची कडक भूमिका आहे की यांना धडा शिकवायचा.
पण जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असतील, अधिकारी आहेत, मग ते इथपर्यंत म्हणजे सर्वसामान्य माणसापर्यंत कशी, तुम्हाला काय वाटतं?
अधिकारी आहेत, हो. हो. अहो ते सेवक आहेत आमचे, लोकांचे ते सेवक आहेत.
तुम्ही एक वकील आहात,
त्याचा जीव गेला तर कोण जबाबदार आहे? त्याचा जीव गेला तर हे लोक जबाबदार आहेत.
सेवक आहात आणि एक तुम्ही बोलताय, तुम्ही हे एक प्रतिष्ठित वकील आहात, मग कायद्याच्या तरतुदीनुसार ह्यांच्यावर तुम्ही कारवाईचा बडगा उघडणार का?
हो. हो, उगारणार आहे. आता आज जर ह्याचं काही कमी जास्त आम्ही धावत आलोय सगळे, काही झालं तर आम्ही कारवाईचा बडगा उघडणार.
रस्त्याला 3 ते 5 वर्षाची वॉरंटी असते, मग निधीची गरज काय?
हो, अहो यांच्याकडे काही पैसे नाही आहेत, हे नको तिथे उधळतायत.
कॉन्ट्रॅक्टर काय करतो? नाही नाही, पण निधीची गरज काय? रस्ता करून 6 महिने पण झालेले नाहीत, वॉरंटीमध्ये रस्ता जर आहे
हो हो,
कॉन्ट्रॅक्टरने करून द्यायचं आहे ना.
तर मग निधीचा संबंध काय?
अहो त्यांनी करून द्यायचं आहे.
कॉन्ट्रॅक्टर संबंधित कॉन्ट्रॅक्टर का नाही भरत?
अहो त्याचं सांगते मी, आज ओपनली सांगते. हे लोक काय करतात, त्यांच्याच माणसांना कॉन्ट्रॅक्ट देतात. काढून बघा, सगळी लिस्ट काढून बघा कोणाकोणाला.
नाही, पण गॅरंटी जर आहे ना रस्त्याची 3 वर्ष.
ते गॅरंटी त्यांना पुन्हा काढायचंय काम. आणि समजा 100 कोटीचं असेल तर 50 कोटी यांच्या खिशात जातात आणि त्याच्यासाठी हे कामं काढतायत नवीन नवीन.
हा, पुन्हा काम पुन्हा करायचं.
त्यांना गॅरंटी वॉरंटीचं काय पडलेलं नाही आहे.
त्यांना गॅरंटी विरंटीशी लोकांशी काही लोक मेले तरी चालतील, पण त्यांना त्यांचे पैसे महत्वाचे आहेत.
नाही, पण संबंधित कॉन्ट्रॅक्टरना रस्ते भरले पाहिजे.
कुठे बोलवत सुद्धा नाही. त्या मॅडमना सांगितलं की मी सोमवारी बोलावून घेतो आणि सगळ्यांना विचारतो, एकदाही बोलवलेलं नाही. हे कलेक्टरना हलवायलाच पाहिजे इथनं. हे सगळे बदमाश आहेत. म्हणजे हा शब्द मी उच्चारलाय, काय करायचंय ते करू देत.
वा,
आले नाहीये तिथे, माणुसकी नाही त्यांना.
नाही, पण त्यांना फक्त टेंडरवर सह्या करण्यासाठी तिथं आणलेलं आहे.
अहो किती गोंधळ केलेले आहेत त्यांनी सगळीकडे. काढले तर भरपूर निघतील सगळे.
आता 65 लाख रुपये मॅडम ब्राझील दौऱ्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत, खड्डे भरायला का पैसे?
पहिले यांची बदली करायला पाहिजे. हा, पण ह्या माणसाला बघायला सुद्धा त्यांना वेळ नाहीये. हे पळून गेले आत्ता. आज 4 दिवस तो माणूस तडफडत पडलाय तिथे. रोज आम्ही येऊन बघतो जातो, बघतो जातो.
अरे बघून आंधळे आहेत ते.
त्यांनी काय बघितलेलं नाहीये, त्यांना यायचं नाही. यांची तर बदलीच व्हायला पाहिजे.
त्या दिवशी पालकमंत्र्यांबरोबर मिटिंग करायला बसले होते आणि आम्ही जायच्या अगोदर निघून
हा, तिथे मिटिंगला येणार, मिटिंग चिटिंग
लाईनी फोडायला
गेले.
खाणं पाणं सगळ्याला वेळ आहे त्यांना, पण हे बघायला वेळ नाहीये.
गेले होते.
लोकांचे प्रश्न सोडवायला वेळ नाहीये यांना. स्वतःच्या जे आमदानी मिळते किंवा जे पैसे खाऊन मिळतात त्याच्यात त्यांना इंटरेस्ट आहे. आज ओपनली बोललोय आम्ही.
आता एक सामाजिक प्रश्न, तुम्ही आज या आंदोलनानिमित्त तुम्ही तुमचा संताप व्यक्त होत आहे, पण माननीय जिल्हाधिकारी हे प्रशासनाचे न्यायाधीश असताना त्यांनी 65 लाख रुपये खर्च करून, शासनाचे 65 लाख रुपये खर्च करून ब्राझील दौरा केला.
होय. हम्म हम्म हो
या ब्राझील दौऱ्यात 65 लाख रुपयामध्ये त्यांनी हा पैसा कुठे खर्च केला आणि सेवक असून सुद्धा तो इथल्या जनतेच्या किती कामी आला, म्हणजे ज्या कामी ते गेले होते तो विषय किंवा ते काय किती रत्नागिरी नागरिकांच्या किती कामी आले ह्याच्यावरती आपण काही आवाज उठवणार आहात का?
हो हम्म हम्म. नाही, आता त्यांचं सगळंच बाहेर काढायची वेळ आलेली आहे. सगळं त्यांचं बाहेर काढायची वेळ आहे. खूप घोटाळे बाहेर येतील. हे तर जातीलच, ह्यांची बदली होईलच, मग यांची बदली करतील आणि ह्यांच्या जोरावर कोण खातंय ते पण बाहेर येतील. आमच्याकडे आता माहितीच्या अधिकारात सगळे कागद आहेत.
आता महाराष्ट्रात
आपण नगरपालिकेत जाणार ते पण बोला.
हो.
मराठी भाषा ही नांदते आहे, काय ही नांदत असताना सुद्धा प्रशासनाच्या प्रमुखपदी मराठी अधिकारी असावा असं तरी आता तुम्हाला वाटतंय?
हम्म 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 वाटतंय. अहो त्यांना सातबारा वाचता येत नाही. दुसऱ्या एका केसमध्ये गेले त्यांना सातबारा वाचता येत नाही. इथला जो माणूस येईल त्याला इथल्या सगळ्या गोष्टींचं, सगळ्या कायद्यांचं, सगळ्या कागदपत्रांचं ज्ञान पाहिजे. हे फक्त बसतात, कोणी आलं की काय हा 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 ठीक आहे असं करतात नि जातात.
मॅडम, त्यांनी राहुल गांधी कोण ओळखत नाही असं वाक्य एकदा वाचरलं होतं या विषयासंदर्भात जेव्हा खेत्री भेटायला गेले होते, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मग हे ह्या देशातले नाही ते, हे जे कलेक्टर आहेत ना.
नाही, हे चुकीचं आहे ना ते. नाही नाही, हे त्यांचं चुकीचंच आहे.
हम्म.
राहुल गांधींना जर ते ओळखत नसतील तर.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेते आहेत.
हो.
जर विरोधी पक्ष नेत्यांना जर एखाद्या जिल्हाधिकारी ओळखत नसतील तर मला वाटतं ह्या देशातलेच नाही ते.
या देशातला माणूस असा सांगा कोण की राहुल गांधींना तो ओळखत नाही.
आणि काँग्रेसचा एक लीडर असताना त्याला जर ओळखत नसतील कलेक्टर, मग हे काय बाहेरून आणलेले आहेत का?
मग हे कलेक्टरच नाही त्या देशातले, बाहेरून आणलेले आहेत.
मग ह्यांना कलेक्टर केलं कोणी मग? हे त्यांना जर राहुल गांधी कोण ते माहिती नसेल तर हे चुकीचं आहे ना सगळं.
मी ठाम आहे, सत्य माझं अस्त्र आहे, खोट्याच्या सावलीत सुद्धा उभं राहतो मी दिव्यासारखा. फेकले दगड, तोडले शब्द, पण माझा विश्वास न मोडला. मी वाकलो नाही, झुकलो नाही, कारण शिकवण न सोडलं नाही. मी लढणारा, कारण प्रश्न विचारण गुन्हा नाही. मी चालणारा, कारण माझं पाऊल अजून थांबलेलं नाही. मी शिक्षक आहे, मी शिक्षणाचं युद्ध लढतोय. मी लढणार, कारण प्रश्न विचारण गुन्हा नाही. मी चालणार, कारण माझं पाऊल अजून थांबलेलं नाही.
They anti diabetic, already diabetic patient है, उनको भी पता है रेगुलर एंटी डायबिटिक मेडिकेशन लेना है.
ओके,
वाइटली स्टेबल है, बाकी सब नॉर्मल है उनका.
अगर उसने मेडिसिन और पानी नहीं लिया तो कितना टाइम वो सफर कर सकता है?
डिहाइड्रेशन में जाएंगे पेशेंट अगर पानी नहीं पिया तो, लुकिंग एट his condition, जो क्लिनिकल प्रेजेंटेशन है उनका, है ना?
12 आवर में वो हाइपोग्लाइसेमिक हो जाएगा.
बरोबर, ओके, चलो.
हाइपो नहीं, हाइपर जाएंगे.
जो भी आपका रिपोर्ट है वो दे दीजिए.
मैम, एक रिक्वेस्ट थी कि सलाइन यहाँ पे लगा सकते कि आप पूछ कर अपने सीनियर से, क्योंकि इसके जान.
सलाइन सर, हम लोग वहाँ पे पूछते हैं, अगर कुछ अरेंजमेंट हो पाएगा तो, अदरवाइज.
नमस्कार, मी रत्नागिरी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष, युवक काँग्रेस रत्नागिरी. मी आज रोजी दिनांक 18/8/2025, 18 ऑगस्ट, आमचे बंधू, आमचे कट्टर कार्यकर्ते, काँग्रेस प्रेमी श्री परशुराम खेत्री आज आमरण उपोषणचा त्यांचा चौथा दिवस. त्यांनी काही खाल्लं नाही आहे. 4 दिवस झाले त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे आणि त्यांची कंडिशन थोडी खराब, प्रकृती खराब वाटत आहे. त्यांचं प्रेशर वाढलेलं आहे. त्यामुळे माझी फक्त जिल्हाधिकारी साहेबांना ही नम्र विनंती आहे की त्यांचे जे रस्त्याचं आहे, जातीचं प्रमाणपत्र, जे मुद्दे आहेत त्यावरती आहे ना व्यवस्थितरित्या बोलणं करावं. फक्त 5 मिनटं काढून साहेबांना ही नम्र विनंती आहे, 5 मिनटं काढून फक्त तो आमचा एक नागरिक आहे, तुम्ही आमचे मायबाप आहात, त्यामुळे एक विनंती करतो साहेब आपल्याला की या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून एवढी विनंती करतो फक्त की एक 5 मिनिटाचा वेळ काढून तुम्ही त्याला बघण्यासाठी इथं यावं आणि त्यांची काय मागे आहेत ते पूर्ण करावी. आणि दुसरा असा मुद्दा आहे की आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब आहेत, त्यांना पण एक विनंती आहे की हात जोडून विनंती करतो की साहेब, हा आपला एक आहे ना नागरिक आहे, जिल्ह्याचा एक नागरिक आहे, तो कुठल्याही समाजाचा असो पण तो आपला एक नागरिक आहे. तुमचे काही कार्यक्रम असतात, जसं की दहीहंडी होती मांडवीला, तर तुम्ही तिथं या रोडनी न जाता तुम्ही दुसरा यांना मार्ग निवडलात. त्यामुळे एक विनंती करतो साहेब, तुम्ही पालकमंत्री पूर्ण जिल्ह्याचे आहात, पण आहे ना तुम्ही कोणत्याही एक पक्षाचे पालकमंत्री नाही, तुम्ही सर्व पक्षाचे, सर्व तुम्ही शपथ खाल्लेली आहे साहेब या मंत्रिपदाची. त्यामुळे तुम्हाला एक कळकळीत विनंती करतो साहेब की त्याचा जीव जाण्याच्या ऐवजी तुम्ही फक्त एक 10 मिनटं येऊन आहे ना इथं आहे ना त्याची आहे ना विचारपूस करावी, त्याची काय जी मागणी आहे ती विधान भवनामध्ये मांडावी, कारण तो आपल्या एक जिल्ह्याचा एक नागरिक आहे. काय त्याचे जात पडताळणीचा जो काही विषय आहे साहेब, ते येऊन आहे ना एक कळकळीत विनंती आहे की तुम्ही येऊन त्याला आहे ना जो काही आहार आहे तो आहे ना प्रदान करावा.
बोल. नमस्कार, मी फरजाना इरफान मस्तान, राष्ट्रवादी महाविकास आघाडी. आणि आमचं असं बोलणं आहे की जे उपोषणला बसलेत त्यांची तुम्ही मागणी पूर्ण करावी. आणि कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही 5 मिनिटाचा टाईम काढून जरा तुम्ही इथे येऊन बघा की त्यांची काय कंडिशन आहे. आमची ही मागणी आहे की तुम्ही 5-10 मिनिटासाठी येऊन जावा आणि आम्ही तुम्हाला तिथे आम्ही बसून तुम्हाला काय ते आम्ही तुम्हाला 5 मिनिटाचं काय हाय आमचं ते सांगू. आमचे रस्ते खराब आहेत, आमच्या त्यांचा कास्टचा प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही सगळं सॉल्व्ह करून द्यायचं, आमची ही विनंती आहे. नमस्कार. नमस्कार.
Namaste. I myself, Miss Munawar Sultana Farhan Mulla. I am working as an city president from Rashtrawadi Congress Party. I came here to see the condition of this person. He is fighting for us. So, sir, Guardian Minister, our Uday Sawant sir, collector officer should take the necessary action and to improve the conditions of the road. And second, about the caste certificate. Because if he will not get the caste certificate, all these people of his same category will not, and the people of them have to suffer, and his babies and all the children have to suffer. So the government should take the necessary step to take this to action. Secondly, the improve the conditions of the road, and second, about the caste certificate. Thank you.
Ready start.
नमस्कार, परत बघा.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसलेले आहेत. आणि काय मुद्दा आहे? मुद्दा असा आहे की गेले अनेक वर्ष त्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही आहे. आता तो वडार समाज हा आज ह्या गावात, उद्या त्या गावात, परवा त्या गावात अशा पद्धतीनं असतो. मग शासनाने याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी, ही नंबर 1ची मागणी आहे. दुसरी मागणी, गेले 13-14 वर्ष जो मुंबई गोवा हायवे हा होत नाही आहे. अनेक लोकांचे मुर्दे त्या ठिकाणी पडलेले आहेत. कोणाची आई मेली, कोणाचा बाप मेला, कोणाचा मुलगा मेला, कोणाची बहीण मेली. हे सगळं होत असताना 13 वर्ष तो रस्ता का होत नाही आहे? तर ह्याच्या पुढे जर त्या ठिकाणी अपघात झाला तर मनुष्यवधाचा गुन्हा संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर व्हावा ह्या मागणीसाठी ते बसलेले आहेत. ते स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःला काहीतरी मिळावं म्हणून बसलेले नाहीत. मी प्रशासनाला एक विनंती करतो की आपण डोळे बंद करून बघू नका, तर डोळे उघडून या सगळ्याकडे बघा. काँग्रेसचं देखील सरकार होतं, पण असा मनुवाद कधीही काँग्रेसने केलेला नाही जो आपल्या सरकारमध्ये होतोय तो. परत एकदा मी सांगतो की आदरणीय भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रकांत हांडोरे, त्यांची भीमशक्ती अधिक या जिल्ह्यातलं पूर्ण काँग्रेस, शिवसेना और आघाडी या सगळ्यांना घेऊन आम्ही ह्या ठिकाणी जर आजच्या दिवसात जर त्यांना ह्या शासकीय प्रशासनानं जर न्याय देण्याचं काम नाही केलं तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू, एवढं मी नक्की सांगतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.
या जिल्ह्याचे अधिकारी आहेत, इथूनच जात असतात, जात असताना पण फिरकून बघत नाही आहे. आज सगळे दहीहंडी दिवस तिकडे त्यांना वेळ असतो, पालकमंत्री साहेबांना आणि जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबांना. या जनतेकडे लक्ष देत नाही. आज माझं जे बरं वाईट काही झालं तर हे मला बोलायला पण यान झालं आहे, एवढं हे झालं आहे. यांची जबाबदारी राहील ही कळकळी विनंती आहे.
अंधार नाही शांत गोंधळाचा, मी शब्द होतो तुझ्या मौनाचा. तू चालतेस जेव्हा मनाजवळून, मी हरवतो वेळ विसरून. तू हसतेस तर वेळ थांबतो, माझ्या आतमध्ये तूच उमटतोस.
तू कारण आहेस माझ्या असण्याचं, जिथे मी संपतो तिथे तू सुरू होतेस. तू कारण आहेस माझ्या असण्याचं, जिथे मी संपतो तिथे तू सुरू होतेस.